धिक्कार असो धिक्कार असो.
महापालिका प्रशासनाचा अरे महापालिका प्रशासन करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या महापालिका महापालिका प्रशासन करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे महापालिका प्रशासन करायचं काय?
खाली डोकं.
महापालिका प्रशासनाचा महापालिका प्रशासनाचा अरे या महापालिका प्रशासन करायचं.
धिक्कार असो. धिक्कार असो. सांगलीतील हा मुख्य रस्ता म्हणजे शामरावनगर आहे. गेले सहा महिने झाला हा किती मोठा खड्डा पडला आहे. आज आम्ही लोकहित मंचच्या वतीने तर रास्ता रोको आंदोलन केलं आहे की ह्याबाबत कोणतेही महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की सांगली मिरज महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना की हा खड्डा तातडीने मुजवा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जे रस्ते चालू आहेत ते सगळे काम आम्ही बंद पडू. येत्या काही दिवसात हा खड्डा जर नाही जर मुजवला, सगळी जी विकास कामं महानगरपालिका क्षेत्रात आहे ते बंद पडण्याचा आम्ही इशारा लोकहित मंचच्या वतीने देतो की वेठीस धरण्याचं काम शामरावनगरमधील नागरिकांना हे प्रशासन करते आणि हे अधिकारी करतात. ही कोणतेही अधिकारी या गोष्टीकडं लक्ष देत नाहीत. एखाद्याचा बळी जर गेला की अधिकारी किती निर्लज्जपणे महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आहे की एखाद्या बळी लहान मुलं जर बळी गेला याला जबाबदार कोण असेल तर महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम विभाग. आमचा साफ आरोप आहे की लोकहित मंचचा ते जबाबदार पूर्ण आहेत आणि आयुक्तांनी याची तातडीनं दायित्व आयुक्त साहेबांनी घ्यावी आणि हा खड्डा नाही जर मुजवला तर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जी विकास कामं चालू आहे ते बंद करण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचावतीने देत आहे.